माझा नवरा मॅम जर हस्तमैथून करतोय ह्याचाच अर्थ त्याला माझ्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे म्हणूनच तो करतोय, किंवा माझी बायको जर मॅस्टर्बेशन करायला लागली तर माझं काय काम, असं जेव्हा बिलीफ सिस्टीम असतं मग काय काय कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात, हस्तमैथून चांगलं की वाईट. एक केस स्टडी फक्त प्रेझेंट करते, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मी Dr. Sabiha, India's leading sex and relationship coach, आणि तुम्ही बघत आहात sex coaching with Dr. Sabiha, making love simple. Channel आठवणीनं सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन ठेवा. खूप सुंदर आणि खूप वेगळी केस होती. म्हणजे परत सांगेन, माझ्याकडे जेव्हा तुम्ही one on one session book करता, ह्याचं त्यामागचा जो मेन उद्देश असतो, एक अख्खा तास जेव्हा दिला, आणि बरेच लोक विचारतात मॅडम एक तास सफिशियंट असतो का? खरं सांगायचं तर 15-20 मिनटं सफिशियंट असतात. त्या कपलच्या मध्ये जी काही स्पेस आहे, जी काही समज आहे त्या कपलची, त्या नात्याची, त्या नात्याच्या मला खोलात जायला तर 10च मिनटं लागतात. आणि त्या जोडप्याला, त्या कपलला त्यांचं सत्य त्यांच्यासमोर जेव्हा मांडते मी, तर असं नसतं की ते सत्य त्यांना माहीत नसतं, पण आपण पाठ फिरवलेली असते त्या सत्याकडे आणि आपण तयारच नसतो फिरून बघायला. आणि माझ्या सेशनमध्ये असं होतं की तुम्ही माझ्या फेस टू फेस बसता आणि ते सत्य तुमच्या पाठी मागे असलेलं सत्य मी टेबलवर समोर आणून मांडते, आणि ते जेव्हा तुम्ही समोर जाता आणि मग जी रियालिटी कळते आपल्याला, कारण संसार थाटता थाटता आपल्याला कळलेलंच नसतं की कित्येक गोष्टी आपण मागे तसंच ठेवतोय, तसंच ठेवतोय, तसंच मागे तो असा एक कचरा कुंडी तिथे तयार झालेली असते आणि फक्त आपण संसाराची ती गाडी पुढे नेत असतो. व्हॉट्सएव्हर, हस्तमैथून ह्या विषयावर माझ्या मते ह्याच्या आधी पण मी 2 व्हिडिओज टाकले. हस्तमैथून मागचं सायन्सवर मी बरंच बोलले आहे, पण हस्तमैथून मागे एक बिलीफ सिस्टीम पण मोठी जोडलेली असते. हस्तमैथून मॅस्टर्बेशन ही एक अशी गोष्ट आहे, केल्यामुळे काय होतं आणि न केल्यामुळे काय होतं पेक्षा मला करायचं आहे की नाही, मला ते करायला आवडतं की नाही, माझ्या पार्टनरनी ते केलेलं मला चालतं की नाही आणि माझ्या पार्टनरनी ते करावं की नाही करावं, ह्याच्यावर एक खुला संवाद की मला हस्तमैथूनबद्दल असं असं माहीत आहे किंवा मला हस्तमैथूनबद्दल माहीत नाही, किंवा मला हस्तमैथूनच्या ह्या गोष्टी माहीत आहेत आणि मला हस्तमैथूनच्या ह्या गोष्टी आवडतच नाही, माझ्या धर्मात नाही चालत, मला पर्सनली ते चालत नाही, किंवा मला ते घाण वाटतं, गलिच्छ वाटतं, किंवा मी कधी केलेलंच नाही, अशा बऱ्याच गोष्टी असतात पण त्या बोलल्या जात नाहीत. आणि मग हा माझ्याकडे आलेला कपल 20-25 वर्ष सोबत असताना त्यांच्यामध्ये बाकी रिलेशनशिप अनरिझॉल्ड इतके कॉन्फ्लिक्ट्स होते, पण विषय येऊन पोचला होता त्या हस्तमैथुनावर. केस स्टडीमध्ये डिटेलमध्ये जात नाही आहे, पण लक्षात घ्या, एका पार्टनरला जर हस्तमैथून आवडतच नसेल, म्हणजे हे कसं आहे माहिती आहे, एखाद्याला नॉनव्हेज आवडतच नसेल आणि त्याला समजवायचं किती चिकन महत्त्वाचं, किती अंडी महत्त्वाची, भाई उसको नॉनव्हेज खाना ही नहीं है और नॉनवेज नहीं खाने से आज दिन तक कोई मरा नहीं है ना, वो वेज खा के जिंदा है और वो खुश है. तो हम उसको हस्तमैथुन कितना अच्छा रहता है, इम्पोर्टेंट रहता है, ये नहीं समझा सकते. वैसा ही जिसको sizzling brownie with chocolate sauce ही पसंद है, हर बारी उसको sizzling brownie with chocolate sauce पसंद है, उसको हम ये समझाएंगे कि ये ज़्यादा नहीं खाना चाहिए, कभी तो भी खाना चाहिए, ज़्यादा खाने से डायबिटीज़ होगा, ये खाना ही नहीं चाहिए, दांत खराब हो सकते हैं. वो खा के हजम कर रहा है. अगर उसको ये पता है कि वो कितना खाना, कब खाना, और वो खा के अगर उसकी बॉडी बराबर से फंक्शन कर रही है, तो हम उसको भी ये नहीं समझा सकते हैं. आपण नाही त्याला सांगू शकत की का तू खातोयस. तसंच हस्तमैथुनाचं आहे. मेडिकली हस्तमैथुन is what, हे जर लिंग आहे, ही योनी आहे, हे लिंग योनीमध्ये जाऊन इंटरकोर्स केलं काय, हे लिंग हातात केलं काय, योनीमध्ये जाऊन करा किंवा हातात करा, ती शेवटी कृती आहे. कुठली कृती किती करायची, केवढी करायची, केवढी नाही करायची, हे खूप महत्त्वाचं असतं. असं नाही वाटत का तुम्हाला? Because any habit, good or bad, ती हॅबिट आपल्या कंट्रोलमध्ये असते, ती हॅबिट आपल्याला कंट्रोल करत नाही. दुसरी गोष्ट, इंडिव्हिज्युअल लेवलवर हस्तमैथून ही माझी वैयक्तिक चॉईस झाली, पण नात्यामध्ये आल्यानंतर त्या नात्यामध्ये दोन माणसं असतात. एक जर अशा संस्कृतीतनं आला की त्याला ते बिलकुलच चालतच नाही, आणि एक बाबा ठीक आहे बाबा आता तो शिकलाय सवरलाय आणि त्याला वाटतं की कधीतरी करावं आणि केलं तर काही नाही. आणि त्याच्या मनशा अशी पण नाही की बायको चांगली नाही किंवा बायको अराउज नाही करत किंवा बायकोसोबत होत नाही म्हणून करतो, तो एक नॉर्मल प्रक्रिया म्हणून तो करतोय, अशा त्या बिलीफ सिस्टीमचा असेल. पण ह्याच्यामध्ये लपंडाव असेल, छुपाछुपी असेल, एकमेकांना सांगितलं नसेल, एकमेकांना त्याच्या मागचं सायन्स, फिजिओलॉजी, सायकोलॉजी माहीत नसेल, तर खूप गैरसमज होऊ शकतात. आणि म्हणूनच आमच्यासारख्या तज्ज्ञांकडे कधी कधी ना एखादा सेशन बुक करावा नवरा बायको म्हणून. ते नवरा बायको कितीही लांबून आले होते, एका तासाचं सेशन 2 तास एक्सटेंड केले, त्यांनी परत पैसे भरले. त्यांनी हेही सांगितलं की नाही मॅडम, आज आम्ही 20-22 वर्षात एकमेकांसोबत इतकं खुला कधी बोललो नव्हतो. मग मी म्हटलं पण मग ह्या सेशनचा आउटकम काही नाही म्हणे, तुम्ही ही स्पेस प्रोव्हाइड केली की जिथं आम्ही हे मन मोकळं बोलू शकलो एकमेकांसमोर, एकमेकांसोबत तुमच्यासमोर बसून. ह्या स्पेसची आम्ही ही फी भरतोय मॅडम, पण आम्ही फी भरायला तयार आहे. Yes, my charges are very premium, कारण बाप रे मला इतकं घाणेरडा ट्रोल होतो. माझी काल फेसबुकवरची रील जाऊन तुम्ही बघा, ती इतकी व्हायरल गेली, पण खाली कसे कसे प्रश्न आहेत, ते तुमच्यासोबत जवायला मिळेल का, मग तुमचा हसबंड तुमच्यासोबत किती राऊंड मारतो, मग तुम्ही हे करता, हे असं बोलता तुम्ही एका स्त्री, एका डॉक्टर, एका सेक्स कोचची. नाही मी असं प्रत्येकाला एंटरटेन करत. तो सोशल मीडियावरचा फ्री कॉन्टेंट आहे, तिथं कचरा असतो. पण माझ्याकडे 1 तास जेव्हा तुम्ही बुक करता सेशन, Yes, visit the website, check on the charges. Online charges वेगळे आहेत, ऑफलाईन चार्जेस वेगळे आहेत, टर्म्स अँड कंडिशन्स खूप कडक आहेत. कारण 10 वर्षाचं सेक्स कोचिंगचा अनुभव घेऊन बसते मी इथं, 20 वर्षाचं मेडिकल प्रॅक्टिसचा अनुभव घेऊन बसते आणि ट्रान्सपरन्सीना सगळ्या बुकिंग स्ट्रिक्टली वेबसाईट थ्रू होतात. इथे काहीच लपलेलं नाही आहे माझ्या विश्वात. हे सगळं मी का करते? कारण मला खूप वाटतं की आज सेक्स या गोष्टीचं नीट ज्ञान नाही, अज्ञान इतकं आहे, अंधकारातच आपण ते सगळं करत आलोय. पण अंधकारात सेक्स केल्याने फक्त मुलं जन्माला आणू शकतो, नातं नाही फुलू शकत. उलट त्याच्यातल्या गैरसमजामुळे नातं खराब होऊ शकतं आणि हस्तमैथून त्याच्यातला एक खूप मोठा भाग आहे. अनफॉर्च्युनेटली मला नाही माहिती हा व्हिडिओ कधी अपलोड होईल, पण आज संध्याकाळी 6 वाजता माझं 1 तासाचं लेक्चर आहे. लेक्चर सिरीज आम्ही ठेवली 7 तारीख 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 7 दिवसाचे 7 विषय आहेत. काल सेक्स साईज आणि स्टॅमिनावर लेक्चर सिरीज झाली. 14-15 पार्टिसिपेंट्स होते, फक्त तेवढेच होते, 50ची अपेक्षा होती, पण ते 15 सभ्य होते, व्यवस्थित त्यांनी आपले प्रश्न विचारले. आज हस्तमैथूनवरचे तुमचे प्रश्न मी घेणार. स्त्री आणि स्त्रीचं क्लायमॅक्स, ऑर्गॅझम गॅप म्हणा, सेक्स आणि भीती म्हणा, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आणि सेक्स चॉईस असे विषय आहेत. लिंक मला वाटतं डिस्क्रिप्शनमध्ये असेल, ती लिंक पण तुम्ही वन ऑन वन सेशनसाठी तर वेबसाईट व्हिजिट करायचं आणि ह्या लेक्चर सिरीजसाठी तुम्ही लिंक वर क्लिक करा. नुसतंच पॉर्न बघून शिकणं होत नाही, नुसतंच इंस्टाग्राम आणि फेसबुक आणि यूट्यूबवर नुसते आमचे व्हिडिओज बघून पण कधी कधी होत नाही, कधी कधी डायरेक्ट संवाद लागतो, थोडा पैसा खर्च करावा लागतो. Nothing comes at free. फ्रीमध्ये येत असेल तर समजून घ्यायचं ते काहीतरी तुमच्याकडनं घेऊन पण जाणार आहे. पण when you pay good amount of money to right people, मी मलाच माझ्याचकडे या म्हणत नाही, पुण्यात, मुंबईत, अख्ख्या भारतात अजून आमच्यासारखे खूप तज्ज्ञ आहेत जे योग्य पद्धतीनं देतात. हा मराठीमध्ये probably I can claim I am the best, no doubt, पण तुम्हाला परवडेल असं, तुम्हाला योग्य वाटेल असं तज्ज्ञाकडे सगळं आपलं नॉर्मल असताना पण जायला पाहिजे. What is orgasm, what is clitoris, what is vulva, what is vagina, what is penis, what is uterus, what is ovary, how is the pregnancy happening, what is sex during pregnancy, what is sex after pregnancy, what is masturbation, what is female masturbation, हे समजून तरी घेतलं पाहिजे. माणसं आहोत आपण, माणसासारखं सेक्स केलं पाहिजे. आणि माझं ठाम मत आहे की सेक्स ही प्रेमाची सगळ्यात सुंदर, पॉवरफुल, इम्पॅक्टफुल भाषा आहे. ती भाषा शिकली तरी पाहिजे का नुसती शिवीगाळीत वापरायची ती भाषा? हे अज्ञान आहे, हे अज्ञान बंद झालं पाहिजे. त्याच्यासाठीच लेक्चर सिरीज आहे. सो येस, कमी कॉस्टमध्ये meeting me directly, having direct question and answers directly to me, face to face. Camera off ठेवा, नावं बदला, पण मी आपला चेहरा दाखवते, मी माझं तिथं नाव ठेवते आणि माझ्या बेस्ट ऑफ एबिलिटीला तुमची उत्तरं देते. कसलेच प्रॉमिसेस करत नाही. फोनवर एंटरटेनमेंट होत नाही, मेलवर कसली माहिती ह्या सिरीजबद्दल मिळत नाही. तुमचा इंटरनेट नाही चालला, तुमचा प्रॉब्लेम, तुम्हाला लॉग इन नाही करता आला, तुमचा प्रॉब्लेम, रिफंड होणार नाही, रिस्केड्यूल होणार नाही. खूप मानसिक त्रास होतो मला, इतका घाणेरडा ट्रोल असतो. त्यामुळे तेवढं बेसिक शिक्षण पाहिजे की लॉग इन कसं व्हायचं, ईमेल ID किती महत्त्वाचा, ईमेल ID password किती महत्त्वाचा, ते करून तुम्ही लॉग इन व्हायचं.
आणि yes, we can meet there. That was for today, all about creating awareness around the topic of sex. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, मला सबस्क्रायबर्स 1 मिलियन पोचवायचे आहेत. नोटिफिकेशन ऑन ठेवा. व्हिडिओ आवडला, असं वाटलं आपल्या एखाद्या मित्राला हे पाठवलं पाहिजे, तर ते फॉरवर्ड करा, सेव्ह करून ठेवा. कमेंट्समध्ये तुमचे प्रश्न विचारा आणि let's make love simple. See you soon in next video.